मित्रांनो, ही कथा काल्पनिक आहे, फक्त मनोरंजन म्हणून ऐकावी. कोंडाजी जगताप गेले 20 वर्ष ST बसमध्ये कंडक्टर म्हणून काम करत होता. लोक म्हणायचे, कोंडीबाची बस म्हणजे सुरक्षित प्रवास. प्रवाशांची गप्पा मारत हसत खेळत त्यांचा प्रवास कसा व्हायचा कळायचंही नाही. पण कोंडाजीला एक विचित्र सवय होती. तो कधीच शेवटच्या फेरीला बस चालवायला तयार व्हायचा नाही. कोणी विचारलं तर हसून टाळून जायचा. पण गावात अफवा होती की रात्री शेवटच्या फेरीत काहीतरी भुताटकी असते, म्हणूनच कोंडाजी शेवटची फेरी करत नसे. अशाच एका दिवशी नाशिकवरून धुळेसाठी रात्रीची बस लागली होती. नाशिक डेपोत त्या गाडीसाठी बरीच गर्दी होती. त्या दिवशी गणपतीच्या जत्रेवरून लोक परतत होते. प्रवासी खूप जास्त होते. बस भरण्याची वेळ झाली, पण चालक अचानक आजारी पडला. दुसरा चालक मिळाला, पण कंडक्टर फक्त कोंडाजीच होता. त्याला आदेश आला, कोंडाजी, आज शेवटची फेरी तुलाच करावी लागेल. कोंडाजीच्या चेहऱ्यावर क्षणभर भीतीची सावली फिरली आणि तो रागातच डेपोत सरळ त्याच्या साहेबांकडे गेला, जे त्यांच्या फेऱ्या ठरवत असत. सर, मला नाही जायचं आहे शेवटच्या फेरीला. अरे पण का, असं काय झालं आहे? साहेब म्हणाले. सर म्हणतात की रात्रीची फेरी ही धोकादायक असते. धोकादायक म्हणजे? समजलं नाही मला. सर म्हणतात की शेवटच्या फेरीला भूतप्रेत गाडीतून प्रवास करतात. यावर त्याचे साहेब जोरात हसले आणि म्हणाले, अहो कोंडाजी, फेरीपासून वाचण्याकरता भलतेच कारण शोधू नका, जा फेरी पूर्ण करा. कोंडाजी रागात होता, निराश झाला, पण नाईलाज होता. त्याला जावेच लागणार होते. आणि त्याला एक आणखीन भयानक धक्का बसला. काही वेळ आधी बस थोडीच भरली होती आणि डेपोमध्ये इतकी माणसंसुद्धा नव्हती. मग हे बाकीचे सगळे प्रवासी कुठून आले हेच त्याला समजत नव्हतं. ते सगळे प्रवासी विचित्र नजरेने त्याच्याकडे बघत होते, पण काही विचार न करता तो बसमध्ये चढला. रात्र गडद झाली होती. बस जंगलाच्या रस्त्यावरून चालली होती. दोन्ही बाजूला झाडांचा दाट अंधार, फक्त इंजिनचा आवाज आणि कधीकधी कुत्र्यांचे भुंकणे ऐकू येत होते. कोंडाजी तिकीटं फाडत पुढे जात होता तेव्हा त्याला काहीतरी जाणवलं. बसच्या मागच्या सीटवर एक म्हातारी बाई बसली होती. लाल फाटकी साडी, चेहरा सावलीत लपलेला, हातात जुनी चांदीची बांगडी चमकत होती. कोंडाजी जवळ गेला. अगं आजी, कुठं जायचंय? कुठलं तिकीट देऊ? त्या बाईने फक्त मान वर केली. तिचे डोळे लाल भडक चमकत होते आणि ती फक्त हळू आवाजात म्हणाली, मला तिकीट नको, मला फक्त सोबत हवी आहे.
कोंडाजी जरा विचारात पडला आणि तिचा चेहरा पाहून जरा घाबरला. कोंडाजीच्या हातातलं तिकीटच खाली पडलं. ती बाई अजूनही त्याच्याकडे निर्लेप डोळ्यांनी बघत होती. बसमधले इतर प्रवासी मात्र शांत बसलेले होते. कुणालाच तिचं विचित्र वागणं दिसलं नाही असं वाटत होतं. कोंडाजी धैर्य गोळा करून म्हणाला, आजी तिकीट घेतलं नाही तर गाडीच्या खाली उतरावं लागेल. सांगा पटकन, कुठं जाणार आहात? बाईने हळूहळू स्मित हास्य केलं. तिचे दात काळेभोर धारदार दिसत होते. ती म्हणाली, जिथं तुझा प्रवास संपेल तिथं मी उतरेन. कोंडाजीच्या अंगावर काटा आला आणि तिचे ते भयानक रूप पाहून तो तिची तिकीट न काढताच दुसरीकडे गेला. बस पुढं सरकत होती. आता रस्ता जंगलाच्या आतल्या भागातूनच जात होता. लाईट्समध्ये कधीकधी झाडांच्या सावल्या हलताना दिसत होत्या. कोंडाजीने प्रवाशाला तपासलं. बाकी सगळे साधे, पण मागे फक्त ती बाई एकटी बसलेली आणि ती फारच विचित्र होती. त्याला वाटलं की कदाचित डोळ्यांचा भास असेल. तो शांतपणे बसायला गेला, पण काही मिनिटांनी त्याला जाणवलं, बसच्या काचेतल्या प्रतिबिंबात ती बाई प्रत्येक वेळा वेगळ्या सीटवर दिसत होती. जणू ती कुठेही बसत नव्हती, तर सगळीकडेच फिरत होती आणि त्याच्याकडे पाहून हसत होती. ड्रायव्हरने अचानक ब्रेक लावला. अरे कोंडाजी, रस्त्यात कुणीतरी उभा आहे. कोंडाजी पुढे आला. बसच्या हेडलाईटमध्ये रस्त्यावर एक म्हातारा माणूस उभा होता. त्याचे कपडे फाटलेले, केस विस्कटलेले. तो हात करून बस थांबवायला सांगत होता. कोंडाजी बसचे दरवाजे उघडायला गेला. तेवढ्यात मागून ती लाल साडीवाली बाई किंचाळली, त्याला आत घेऊ नकोस, नाहीतर ही शेवटची फेरी खरंच शेवटची ठरेल. कोंडाजी थिजून गेला. ड्रायव्हर दार उघडायला ओरडला, कोंडाजी लवकर दार उघड, म्हातारा आहे बघ, जंगलात असं सोडलं तर काय होईल कोणास ठाऊक. कोंडाजीच्या कानात मात्र अजूनही त्या बाईचा आवाज घुमत होता, त्याला आत घेऊ नकोस. क्षणभर दोघांच्या डोळ्यांची नजरानजर झाली. कोंडाजीने थरथरत्या हातानं दाराचं हँडल पकडलं आणि दार न उघडता परत मागे वळला. ड्रायव्हर रागाने ओरडला, काय करतोयस, वेडा झालास का? प्रवासी आहेत बसमध्ये. पण तेवढ्यात पुढच्या हेडलाईटसमोर उभा असलेला म्हातारा अचानक कुठेतरी गायब झाला. ड्रायव्हर चकित झाला. अरे, आताच तर इथे होता तो. बस पुन्हा सुरू झाली. प्रवासी कुजबूज करत होते. कुणालाच काय झालं हे समजलं नाही. कोंडाजी मागच्या सीटवर परतला. ती लाल साडीवाली बाई हसत होती. तिचा आवाज जणू थेट कोंडाजीच्या कानात आला.
मी वाचवलं तुला, नाहीतर आता त्या म्हाताऱ्याने तुझा जीव घेतला असता. कोंडाजी ठापा टाकत म्हणाला, तू कोण आहेस? माझ्या बसमध्ये कशासाठी आली आहेस? त्या म्हातारीचा चेहरा क्षणभर काळोखात विरघळल्यासारखा वाटला आणि नंतर तिने हळू आवाजात सांगितलं, मी या बसची कायमची प्रवासी आहे, कारण माझा प्रवास या रस्त्यावरच संपला होता. कोंडाजीच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्याने घाबरून विचारलं, म्हणजे काय? बाईने थेट त्याच्या डोळ्यात बघत उत्तर दिलं, हीच ती बस आहे जिथं मी मेले आणि आज मी तुला सोडणार नाही. कोंडाजीच्या डोक्यात जोरात घंटानाद घुमू लागला. त्या बाईच्या शब्दांनी त्याच्या अंगातील रक्तच गोठलं. आता तो तिच्याशी बोलणे टाळू लागला. बस आता एका उंच डोंगर माथ्यावरून जात होती. दोन्ही बाजूला खोल दरी, मध्ये फक्त अरुंद रस्ता. प्रवासी मात्र निवांत गप्पा मारत होते. जणू त्यांना काहीच विचित्र जाणवत नव्हतं, पण मधून मधून ते त्याच्याकडे पाहून हसत होते विचित्रपणे. कोंडाजी घाबरून त्या आजीला म्हणाला, तुला काय हवंय माझ्याकडून? मला का त्रास देतेस? ती म्हातारी हळू आवाजात म्हणाली, मला माझं तिकीट फाडून दे आणि माझं ठिकाण लिहून दे, नाहीतर हा प्रवास कुणाचाच पूर्ण होणार नाही. कोंडाजी थिजून बसला. तिकीट? पण कुठलं ठिकाण? इतक्यात बसमध्ये एकाएकी थंडगार वारा वाहू लागला. लाईट्स चमचमले. एका प्रवाशाने घाबरून विचारलं, कंडक्टर साहेब, बसमध्ये इतकी थंडी कशी काय आली? कोंडाजीने मागे पाहिलं. सगळ्या खिडक्या घट्ट बंद होत्या, पण त्या बाईच्या आजूबाजूला धुरकट धुकं पसरलं होतं. जणू तिच्या भोवती काळसर सावल्या नाचत होत्या. ड्रायव्हरने कोंडाजीला ओरडून विचारलं, एवढा बावरलास का रे? जा, त्या म्हातारीकडून तिकीट घे. गाडी चेकिंग झाली तर आपलंच वाईट होईल. कोंडाजी नाईलाजाने हातातलं तिकीट मशीन घेऊन तिच्याजवळ गेला. कुठं उतरायचं आजी, लवकर सांगा. त्याचा आवाज थरथरत होता. ती म्हातारी हळूच कुजबुजली, त्या पुलावरचं त्या, जिथं माझा मृत्यू झाला. मला उतरण्यासाठी तोच थांबा आहे. कोंडाजीच्या पोटात गोळा आला, कारण काही अंतरावरच तो पूल येणार होता, ज्याबद्दल अफवा होती की रात्री तिथं बस अपघाताची सावली आजही भटकते. रात्र गडद होत चालली होती. समोर धुकं दाटू लागलं होतं आणि बस हळूहळू त्या पुलाकडे सरकत होती. कोंडाजीच्या हाताचे पंजे घामानं ओले झाले होते. त्या म्हातारीचे डोळे आता अधिकच तेजस्वी चमकत होते. ती खिडकी बाहेर बोट दाखवत म्हणाली, हेच ठिकाण आहे, माझा थांबा आला आता.
बस पुलावर चढली. पुलाखाली खोल दरी, दूरवर पाण्याचा आवाज घुमत होता. ड्रायव्हर घाबरून म्हणाला, कोंडाजी, प्रवासी सगळे स्वस्थ बसलेत ना? हा पूल पार करणं धोक्याचं आहे. कोंडाजीने मागे नजर टाकली. सगळे प्रवासी शांत होते, पण त्याला काहीतरी विचित्र जाणवलं. प्रत्येक प्रवाशाचा चेहरा धुक्यात हरवल्यासारखा पांढरा शुभ्र दिसत होता. जणू बसमध्ये खरे प्रवासी नव्हतेच, फक्त सावल्या बसल्या होत्या. कोंडाजीच्या डोक्यात एकाच क्षणी वीज चमकली. देवा, ही बस ही तर जिवंत लोकाची नाहीच. तो घाबरून ड्रायव्हरकडे ओरडला. अजून एक पाऊल पुढे गेलं तर. पण वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच बसमध्ये भीषण किंकाळ्या घुमल्या. सगळे प्रवासी एकाच वेळी ओरडू लागले, पण काही प्रवासी बेशुद्ध पडलेले दिसत होते. आम्हाला मुक्त कर, मुक्त कर आम्हाला. कोंडाजीने मागे पाहिले. प्रत्येक प्रवाशाचा चेहरा धुरकट होऊन हळूहळू नाहीसा होत होता. फक्त ती म्हातारी बाई स्पष्ट उभी होती आणि तिच्या चेहऱ्यावर भीषण हास्य होतं. ती कोंडाजीच्या अगदी जवळ आली आणि म्हणाली, आज तू आमच्यातलाच होणार आहेस. या पुलावरून कोणीच जिवंत परत जाऊ शकत नाही. कोंडाजी घाबरून मागे सरकला. तिकीट मशीन त्याच्या हातातून खाली पडली. पानं वाऱ्यात उडू लागली आणि एक पान थेट त्या बाईच्या पायाशी जाऊन थांबलं. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, शेवटची फेरी. हे शब्द पाहून कोंडाजीच्या अंगावर सरसरून काटा आला. तो पान उचलणार इतक्यात त्या म्हातारीने त्याचा हात घट्ट पकडला. तिचा स्पर्श बर्फासारखा थंडगार होता. हे तिकीट आता तुझंच आहे, माझ्या जागी तुलाच बांधलं जाईल. तिचा आवाज दरीत घुमल्यासारखा वाटला. कोंडाजी थरथर कापत म्हणाला, मला का? मी काही केलं नाही, माझा दोष काय? त्या म्हातारीचे डोळे लाल झाले. या बसने मला गिळलं, मला मृत्यू दिला. जो कंडक्टर त्या रात्री होता तोही नाहीसा झाला. तेव्हापासून प्रत्येक काही वर्षांनी या बसला नवीन बळी लागतो आणि आज ते वेळ तुझ्यावर आली आहे. बस हळूहळू पुलाच्या मधोमध आली. ड्रायव्हरच्या डोळ्यातही आता धुकं भरलं होतं. जणू तो माणूस उरला नव्हता. कोंडाजीने भयभीत नजरेने पाहिलं. बस आता मृतात्म्यांनी भरलेली होती. त्याला अचानक त्याच्या आईने सांगितलेली गोष्ट आठवली. भूताटके थांबवायची असेल तर तिच्याशी मिळत्या जुळत्या वस्तूला जाळावं लागतं. तेव्हाच त्याला आठवलं तिचं तिकीट मशीन, कारण प्रत्येक तिकीट म्हणजे त्या आत्म्याची कैद होती. कोंडाजीने धैर्य एकवटलं. त्याने पटकन आपली माचीस काढली आणि खाली पडलेलं तिकीट मशीन पेटवून दिलं. क्षणभरात पानं जळू लागली आणि बसभर एक भयानक किंकाळी घुमली.
ती म्हातारी जोराने ओरडली, असं करू नकोस, नाहीतर सगळं राख होईल. पण आता उशीर झाला होता. तिकीट पुस्तक जळून गेलं आणि बसमधले ते भयानक प्रवासी धुरकट होऊन हवेत विरघळले. कोंडाजीला जाणवलं, बस थरथरत आहे, जणू ती दरीत कोसळणार आहे. तो ड्रायव्हरकडे धावला, पण ड्रायव्हर गायब झाला होता. संपूर्ण स्टेअरिंगवर फक्त राख पसरली होती. कोंडाजीने कसाबसा ब्रेक खेचला. बस पुलावरच अर्धवट थांबली. तो डोळे मिटून जोरात श्वास घेत होता. धुकं हळूहळू नाहीसं झालं. संपूर्ण बस रिकामी होती. फक्त मागच्या सीटवर एक लाल बांगडी पडलेली होती आणि त्यावर अजूनही थंडगार हातांचा स्पर्श जाणवत होता. कोंडाजीच्या छातीत जोराने धडधड चालली होती. बस पूर्ण रिकामी झाली होती, पण मागच्या सीटवर पडलेली लाल बांगडी त्याच्याकडे जणू टक लावून पाहत होती. त्याने ती बांगडी उचलली. क्षणभरात त्याला एखाद्या थंडगार वाऱ्याची झुळूक अंगावरून गेल्यासारखी वाटली आणि कुणीतरी कानात कुजबुजलं, शेवटची फेरी अजून संपलेली नाही. कोंडाजी घाबरून बांगडी फेकून द्यायला गेला, पण ते हातातून सुटलंच नाही. ते त्याच्या मनगटाला घट्ट चिकटलं होतं. जणू आता ते त्याचंच झालं होतं. त्याच क्षणी बसचं इंजिन आपोआप सुरू झालं. स्टेअरिंगवर कोणी नव्हतं, तरी बस हळूहळू पुढे सरकू लागली. कोंडाजी किंचाळत ड्रायव्हरच्या सीटवर बसला आणि ब्रेक दाबला, पण ब्रेक काम करत नव्हता. बस थेट पुलाच्या शेवटाकडे धावत होती. दरीत कोसळण्याआधीच कोंडाजीने डोळे मिटले. त्याला वाटलं आता सगळं संपलं, पण काही क्षणांनी त्याने पाहिलं, बस व्यवस्थित थांबली होती. संपूर्ण अंधार नाहीसा झाला होता. तो हळूहळू बाहेर उतरला. रात्र संपून सकाळ होत होती. सूर्यप्रकाश पसरला होता. कोंडाजीने सुटकेचा श्वास सोडला. जेव्हा तो परत बसजवळ आला तेव्हा ड्रायव्हरसुद्धा त्याच्या ड्रायव्हिंग सीटवर बेशुद्ध होता आणि जेव्हा त्याने मागे पाहिले तेव्हा बसमध्ये काही प्रवासीसुद्धा बेशुद्ध होते. आता त्याला समजलं होतं की काल रात्री काही प्रेतात्म्यांनी बसचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या सावधानतेमुळे तसे काही झाले नाही. बसमध्ये फक्त काहीच प्रवासी होते जे काल रात्री बेशुद्ध होते. कोंडाजीने त्यांना शुद्धीवर आणले आणि ते बस घेऊन पुढच्या प्रवासाला निघाले. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.